तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील श्री क्षेत्र सखारामपूर येथे 27 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजता गुरुवर्य हरिभक्त परायण तुकाराम महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मराठा पाटील समाज वधूवर परिचय मेळावा दिनांक 27 ऑक्टोबर रोजी संपन्न झाला. संपूर्ण जगात मराठ्यांचा नावलौकिक आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्वराज्य स्थापनेने मराठा शौर्य पुनर्स्थापित झाला. तो अलीकडे एक मराठा लाख मराठा ही घोषणा देत त्या मराठा वंशाचे आपण वंशज आहोत याचा गर्व वाटला पाहिजे, असे प्रतिपादन याप्रसंगी व्यासपीठावरून बोलताना हरिभक्त परायण तुकाराम महाराज सखारामपूरकर यांनी केले. इराणी, अफगाणी आणि मोगल हे परकीय शत्रू भारतावर आक्रमण करताना फक्त मराठ्यांना भीत असत असल्याचे वक्तव्यही त्यांनी याप्रसंगी बोलताना केले. समाजातील ज्येष्ठ नागरिक रघुनाथ मोरखडे हे या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मंचावर उपस्थित होते. याप्रसंगी वधूवर परिचय मेळाव्याला संबोधित करताना उपस्थित मान्यवरांनी लग्न कार्यात अनावश्यक खर्च टाळण्याचे आवाहन उपस्थितांना केले. तर याप्रसंगी मराठा भूषण सन्मानपत्र देऊन समाजसेवकांचा गौरव सुद्धा मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. छत्रपती शिवराय, संत श्री सखाराम महाराज यांच्या प्रतिमा पूजनाने कार्यक्रम आरंभ होऊन संत प्रवचन, उपवर वधू परिचय वाचन झाल्यावर पसायदानाने मेळाव्याची सांगता झाली. या प्रसंगी 3000च्या जवळपास समाजबांधव, महिला भगिनी आणि युवक युवतीसह समितीचे कैलास कडाळे, नानाभाऊ पाटील, श्रीकृष्ण काळे, प्रमोद पाटील, रवी पाचपोर, संजय खोंड, वैभव दाभाडे, डॉक्टर जयंतराव खेडकर, प्रकाश गावंडे, वैभव सारोकार, गजानन मानकर, संजय ठाकरे, कैलास मारोडे, रुस्तम दाभाडे, श्रीधर गायकवाड, शशिकांत भेंडे, सुनील मोरखडे, गजानन मोरखडे, संदीप मोरखडे, अरविंद तिजारे आणि समितीचे इतरही सर्व कार्यकर्त्यांनी मेळावा यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम घेतले. या मेळाव्यात 700हून अधिक परिचय पत्रक भरल्या गेले व 464 पुस्तकं नोंदणी झाली. हा भव्यदिव्य सोहळ्यात उपवर वधूवर यांनी जवळपास 175च्या आसपास मुलामुलींनी प्रत्यक्ष परिचय दिला. वधूवर परिचय मेळाव्याला अन्नदानदाते महादेवराव फाळके यांचे सुद्धा समितीच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आला. याशिवाय मतदारसंघातील गुलाबराव मारोडे, ॲडव्होकेट भाऊराव भालेराव, ॲडव्होकेट संदीप उगले, शिवाजीराव वाघ, अभयसिंग मारोडे आदी उपस्थित होते. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, सखारामपूर.
यावर्षी वधूवर परिचय संमेलन घेण्याचं हे आपलं तिसरं वर्ष आणि ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष चावरा येथील ज्येष्ठ नागरिक रघुनाथरावजी पाटील, तसेच आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक प्रमुख अतिथी हरिभक्त परायण, तुमचं सर्वांचं खूप चांगल्या प्रमाणात सर्वतोपरी सहकार्य असते, म्हणूनच हा कार्यक्रम यशस्वी होते. आणि लगेच एक गोष्ट सांगावीशी वाटते की सोयरीक जुळवताना थोडीफार ऍडजस्ट करणं महत्वाचं आहे. आणि ते एखाद्या दोन अटी घेऊन बसतो आणि त्या अटीमुळे पुढे काय अनर्थ घडतात. कधी कधी मुलींचे वय वाढतात, कधी कधी दुसरं काही अनुचित घटना घडते, त्या गोष्टीला कुठेतरी.